कुणी आहे?
बोला ना.
पणत्या हव्यात दादा, 20 रुपयाला दोन आहेत.
नाही, ॲक्च्युली आम्ही ऑनलाईन मागवल्यात अहो.
ठीक आहे, शुभ दीपावली. येतो.
पाणी वगैरे?
हो, चालेल.
हे घ्या.
Thank you.
तुम्ही काय करता इकडे?
मी MPSCची तयारी करतोय दादा. आता दिवाळी झाली ना, तर आईचा लगेच फोन आला की घरी ये म्हणून. पण माझे क्लासेस आणि हे सगळं, मी म्हटलं की एक 3-4 दिवस पणत्या विकल्या की कसं जरा पैसे मिळतील ना. आणि मी घरी पोचण्याच्या आधी पैसे पोचणं जास्ती महत्त्वाचं आहे, त्यामुळे.
केवढ्याला आहेत म्हणलात पण त्या?
20ला 2.
द्या मला.
अहो पण तुम्ही घेतलात ना?
अहो, आम्हाला नातेवाईकांना पण द्यायचे आहेत. द्या तुम्ही.
किती, 2 देऊ, 4 देऊ?
सगळ्या द्या.
सगळ्या?
हो.
हो पण
सगळ्या लागतील मला.
ठीक आहे, या ठेवा, मी बाकीच्या ठेवतो,
हो.
काढूनच ठेवतो सगळ्या. हे पीस ठेवले तरी चालेल.
ह्या माझ्याकडून तुम्हाला. शुभ दीपावली.
शुभ दीपावली.
आईला सांगा काळजी करू नको म्हणून.
आजच्याच बसने निघतो दादा, येतो.
हा.
देवा काळजी रे माझ्या देवा काळजी.